सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत प्रत्येक महिला आपल्या घरात आपल्या कुळदेवीची नक्कीच सेवा करत असतात किंवा कुठल्याही देवींची सेवा करत असताना आपल्याला असं वाटत असतं की आपण जी सेवा करतो ती देवांपर्यंत, देवीपर्यंत पोचते का? असं म्हटलं जातं की ह्या 9 दिवसात देवीचे देवीतत्व हे आपल्या प्रत्येकाच्या घरात जागृत अवस्थेत असतं. त्यामुळे आपण जी काही सेवा करतो ती देवांपर्यंत पोचली असेल का, देवीपर्यंत पोचली असेल का, आणि पोचली तर त्याचे संकेत कुठले मिळतात ज्याने आपलं मन आनंदी आणि समाधानी होईल किंवा आपल्या मनाला शांतता, समाधान लाभेल. आपण कुठलीही सेवा करत असाल, म्हणजे कुणी दुर्गा सप्तशती पाठ करतात तर कुणी नवार्णव मंत्राचं पठण करतात, तर कोणी काय तर कोणी काय. अगदी रोज आपल्या कुलदेवीची पूजा ही आवर्जून केली जाते. आता ही कुलदेवीची पूजा कुलदेवीपर्यंत पोचते की नाही पोचते आणि पोचली तर त्याचे संकेत काय आपल्याला मिळतात, मी पूर्ण व्हिडिओत प्रत्येक वेळेला व्यवस्थित संकेत सांगते. संकेत व्यवस्थित ऐकून घ्या आणि तुम्हालासुद्धा असे संकेत आले असतील कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हालासुद्धा एखादा संकेत आला आहे. हे संकेत कधीसुद्धा येऊ शकतात, म्हणजे पहिल्या दिवसापासून तर 9 दिवसापर्यंत, दसऱ्यापर्यंत तुम्हाला कधीसुद्धा हे संकेत येऊ शकतात. संकेत कुठले आहेत सांगते का? बघा, काही वेळेला काय होतं, आपण देवांची सेवा करतो आणि रात्री झोपताना किंवा झोपल्याच्या नंतर अगदी पहाटे पहाटेच असा एखादा स्वप्न येतो ज्या आपण मंदिरात जातो आणि एखाद्या मंदिरातली देवी, म्हणजे कुठलीही देवी असो, आपल्या कुळदेवी असो किंवा दुर्गादेवी असो, पण ती देवी अगदी छानपैकी आपल्या स्वप्नात येते, आपण तिचं दर्शन घेतो किंवा आपण तिची आरती ओवाळतो. असा जर का तुम्हाला स्वप्नात असा स्वप्न जर तुम्हाला दिसला तर समजून जायचं की तुम्ही जी पण कुठली सेवा करत आहात ती देवीच्या चरणापर्यंत पोचत आहे. आता दुसरा संकेत कुठला आहे, तर तुम्ही ज्या वेळेला कुठलीही सेवा किंवा पूजा करत असाल आणि किंवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला बसलेत आणि अचानकच दारात कोणीतरी काहीतरी मागायला येतं, म्हणजे खाण्याच्या किंवा कुठलीही वस्तू मागण्यासाठी, म्हणजे जे बाहेरून काहीतरी मागतात, भिक्षुक आपण ज्याला सांगतो, असे लोक जर का कोणी आले तर समजून जायचं की खरंच हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. पण बघा, आजकाल जरासं सावधगिरीनेच ह्या लोकांना भिक्षा द्या, कधी कधी आपल्याबरोबर घातसुद्धा होऊ शकतो. आता बघा, काही वेळेला काय होतं तर एखाद्या दिवशी आपण सकाळी सकाळीच उठतो आणि आपल्या आजूबाजूला कुठेतरी आपल्याला घुबड दिसतं आणि हे जर तुम्हाला घुबड दिसलं तरी पण हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. तर बऱ्याच वेळेला आपण नवदेवी म्हणजे दर्शन करत असतो, म्हणजे काय, नवदुर्गांचे 9 रूपं आपण दर्शन करायला निघालेलो असतो आणि अचानकच एखाद्या मंदिरात आपली एखादी बाई कोणीतरी ओटी भरण्यासाठी फटकन बोलावतं. अशी ओटी जरी तिथे आपली भरली गेली तरीसुद्धा हा एक शुभ संकेत आहे असं समजा.
एखादं काम किंवा एखादी इच्छा ती बऱ्याच वर्षांपासून, बऱ्याच दिवसांपासून अपूर्ण आहे आणि ह्या 9 दिवसात ती इच्छा अचानकच तुमची पूर्ण होते किंवा ते काम अचानकच तुमचं पूर्ण होते, तरी पण समजून जा की देवी आईचा तुम्हाला आशीर्वाद मिळाला आहे आणि हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडता किंवा अचानकच तुम्ही बाहेर निघता आणि बाहेर बघता क्षणी तुम्हाला एखादी 16 शृंगार केलेली जर सौभाग्यवती चाललेली असेल, 16 शृंगार केलेली सौभाग्यवती बाई आपल्याला लगेच दिसून आली तर समजायचं हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. कारण बघा, 16 शृंगार हे आपण देवीला करत असतो आणि हाच थोडासा संकेत आपल्याला मिळतो आणि आपलंसुद्धा मन शांत होतं. सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर तुम्ही दार उघडला आणि दार उघडताच घराचा पुढचा दरवाजा जो आहे, मुख्य दरवाजा उघडताच आपल्याला गाय दिसली आपल्या दारात, तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. असे खूप सारे संकेत तुम्हाला मिळू शकतात. तर असे कुठले कुठले संकेत तुम्हाला मिळालेत मला नक्की सांगा. दिवासुद्धा आपण ज्या वेळेला लावतो आणि अचानक तो फडफडतो, हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. किंवा अचानकच आपल्या घरात एक सुगंध येतो, जेव्हा आपण अगरबत्तीसुद्धा लावली नसते परंतु सुगंध येतो, तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. तर असे संकेत भरपूर आपल्याला येत असतात. तर आजचा व्हिडिओ इथेच मी थांबवते. तुम्हाला संकेत आले असतील तर मला नक्कीच कळवा.